नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार कसा निघाला आहे तर तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मुंबईमध्ये वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघत आहे, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. तर बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे बारा हजार पाचशे त्रेपन्न क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे मुंबई बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे तेवीसशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव मुंबईमध्ये सत्तावीसशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये एकतीसशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर ही मोठी वाढ मुंबईमध्ये बघायला मिळत आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.